सगळे शिक्षक, सगळे विद्यार्थी, सगळ्याले माझा मानाचा सन्मानाचा जय भीम. आज बाबासाहेबाचं महापरिनिर्वाण दिन. त्या महापुरुषाले मयाकडून मानाचा मुजरा. समाजातल्या लोकायले आज मी पाहते तर मला मोठा प्रश्न पडते, कसे असतील ते दिवस जेव्हा मला मानाचं सन्मानाचं जिणं नव्हतं. काखेत लेकरू हातात झालंय डोईवर शेणाची पाटी, काखेत लेकरू हातात झालंय डोईवर शेणाची पाटी, कपडा न लत्ता न खरकट भत्ता न फजिती व्हती माय मोठी, कपडा न लत्ता न खरकट भत्ता न फजिती व्हती माय मोठी. माय भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माय भीमान, भीमान माय सोन्यानं भरली ओटी. अशीच गत होती व माय आमची. गाव भरलेलं राहायचं आणि आम्ही गावाबाहेर पडेल राहायचो. मयासारख्या बायाले तर शिकाची बी तरा नव्हती. बाबासाहेबासारखा सूर्य जन्माला आला नसता तर सगळा समाज तसाच राहिला असता ना राजे हो. तुम्ही जसं एकमेकांसोबत शिकता, सोबत खेळता, तसं झालं असतं का माय? पण आज मला पाहिलं का, मी कशी नटून थटून आले? अशी आली तरी असती का? हा आत्मविश्वास का काय म्हणता, तो आला कुठून? तो बाबासाहेबाच्या घटनेनं दिला ना माय मले. माझ्यासारख्या लय पोरी शिकून सवरून मोठमोठ्या पदावर गेल्या, मॅडमा, डॉक्टरीन, पोलीस, कलेक्टरीन झाल्या. आता तच पहा की आपल्या राष्ट्रपती एक महिलाच आहे की नाही? बरं मले सांगा, आपल्या राष्ट्रपतीचे नाव काय बरं? कुणी सांगे का? ए, सांग की बे. नसेल माहीत, मी सांगते. आपल्या राष्ट्रपतीचे नाव द्रौपदी मुर्मू आहे. समाजातल्या लोकांना मनुवादानं पुरतं छळलं होतं. लहानपणीच लग्न उरकून टाकायचे आणि नवरा गचकला की पोरीचं टक्कल झालंच म्हणून समजा. मया सावित्री मायले काय कमी कष्ट पडले का? नवरा ज्योतिबा होता म्हणून बरा, नाही तर काही खरं नव्हतं. बाबासाहेब बॅरिस्टरले किती त्रास झाला, काय सांगू माय तुम्हाले. आपले सर भाषणात बाकीच्या गोष्टी सांगतीनच तुम्हाले, पण एक गोष्ट 100 नंबरी खरी आहे बरं. बाबासाहेबानं खरंच सोन्यानं ओटी भरली व माय. आणि मी सगळ्या पुरुषप्रधान संस्कृतीचे आणि सगळ्या पोट्ट्याले बी सांगते बघा, आमच्या हात आता गौरं थापणारे शेणाचे आणि भाकरी करणारे पिठाचे नाही राहिले बरं का. घटनेनं आम्हाला भरपूर अधिकार देऊन ठेवलेला आहे. प्रत्येक ठिकाणी राखीव जागा पण आहे व माय. मग आम्ही कुणाच्या बापाला बी भीत नाही व माय. तुमच्या सोबतच नाही तर एक पाऊल पुढेच आहोत राजे हो आम्ही. कमजोर समजायचं कामच नाही आम्हाले. बाबासाहेबानं लय अधिकार दिले. पुनर्विवाह, पोटगी, घटस्फोट, स्त्रियांना मतदानाचा अधिकार, स्त्रियांबद्दल अपमानाची वागणूक देणाऱ्या मनुची मनुस्मृती जाळून बाबासाहेबांना खऱ्या अर्थाने स्त्री स्वातंत्र्य दिन हा जाहीरनामा प्रसिद्ध केला व माय. आता तच पहा की ते नसते तर मी तुमच्यासमोर इतकं बोलू शकली असती का राजे हो?
अजून काय बोलू आणि किती बोलू? तुमच्या पोट्ट्याचं काही खरं नाही व माय. थोडं काही चांगलं सांगायला गेलं तर मध्येच त्यांचे चालू लुडबुड सुरू. माय बापाहून भीमाचे उपकार लई हाय र, माय बापाहून भीमाचे उपकार लई हाय र, तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. परत एकदा बाबासाहेबाले विनम्र अभिवादन करते व तुमची रजा घेते. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर विद्यार्थी मित्रो, अतिशय सुंदर एकपात्री अभिनय श्रद्धाने आपल्या